खरं म्हणजे 2004ला फ्युनिक्युलरचा प्रकल्प आपण देशामध्ये पहिल्यांदा आपला मलंगगडावर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. 2004ला Ambernath चे आमदार असताना मी हा प्रकल्प सुरू करण्याचा प्रयत्न केला, त्याची गती मिळाली त्याला. पण नंतर कालांतराने तो मतदारसंघ बदलला आणि तो प्रकल्पही बंद झाला. बरेच वर्ष त्याच्यामध्ये गेली. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, या विभागाचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि बांधकाम मंत्री आताचे जे आपले आहेत रवींद्र चव्हाण यांनी चांगलं सहकार्य केलं आणि पुन्हा या प्रकल्पाला गती मिळाली आणि आज खऱ्या अर्थाने हा प्रकल्प मार्गी लागला. याचा आनंद खऱ्या अर्थाने मला जास्तीत जास्त मोठा आहे, कारण याचा पाया आपण भरलेला आहे. पाया नुसता भरला नाही तर त्यातले असलेले अडथळे ते पार अगदी 2004 पासून त्याच्यामध्ये इको सेन्सिटिव्ह झोन असेल, रस्त्यांच्या अडचणी असतील, स्थानिक नागरिकांच्या असतील, फॉरेस्टच्या परवानगी असतील, ह्या सगळ्या काढण्यासाठी पण खूप अवधी गेला होता. पहिल्या एजन्सीनी हे काम सोडून दिलं होतं, दुसरी एजन्सी आपण केली. आता लातुरे आमचे जे सहकारी आहेत त्यांनी हा प्रकल्प हाती घेतला आणि आज गती मिळाली. एक महिनाभर याची ट्रायल चालेल आणि नंतर मग त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम रितसरपणे होईल. त्या टायमाला या राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती करूया की त्यांनी खरं म्हणजे आज या प्रकल्पाला दिशा द्यावी आणि एक चांगला प्रकल्प मलंगगडसाठी होतोय याचं स्वागत केलं पाहिजे. मनापासून अभिनंदन करतो. एक महिना किमान ट्रायल त्याच्यामध्ये होऊन अजून त्याचा पूर्ण बाकीची किरकोळ कामं आहेत 15 एक दिवसात होऊन जातील ती, पण एक महिन्यामध्ये नागरिकांसाठी खुला केला जाईल. याचं उद्घाटन रितसर करायला शिंदे साहेबांशी पण मी बोलणार आहे आणि श्रीकांत शिंदेशी बोलून आपण त्याचा एक कार्यक्रम केला पाहिजे, कारण तो पहिल्यांदा असा प्रकल्प होतोय आणि त्याला दिशा मिळते.